Good morning सर्वांना, शुभप्रभात. एक काळ असा असायचा की सकाळी उठल्याबरोबर चिडचिड, थकलेली आणि डिसमूड असायचा आणि आज तर मी माझं सकाळी जगत जिंकते.
Where the shadows play, the wind hums songs at the break of day, whispering pines, secrets
आणि माझी ही सवय जी की मी स्वतःला लावली, जी मला लागली, त्यामुळे माझं आयुष्याचं सगळं बदललेलं आहे. जे की आता मी तुमच्याबरोबर शेअर करते. सेल्फ टॉक करायची, ब्रह्मवेळेत उठायची आणि त्यामुळे पॉझिटिव्ह थॉटनी, पॉझिटिव्ह वेनी स्वतःला बघायचं आणि माझं जगच बदललं. आणि जे की मी तुम्हाला प्रत्येक व्हिडिओत सांगितलेलं आहे, मी स्वतःला चांगले चांगले ब्लेसिंग देते सकाळी उठल्यावर. आणि माझा विश्वास ठेवा, कोणीही घाई करणारं नसतं, सगळे शांत असतात, आपणही शांत असतो, कोणी आवाज देत नाही की मला चहा दे, मला पाणी दे. आणि आपण शांततेने श्वास घेऊ शकतो, शांततेने स्वतःला 10 मिनटं देऊ शकतो. या सगळ्यामुळे भरपूर इफेक्ट पडतो. आता मी सकाळी कशी उठू शकते, कारण मी रात्री लवकर झोपते, जेव्हा अभ्यास असतो तेव्हाच उशिरा झोपते, नाहीतर मला सकाळी उठायला आवडते, म्हणून रात्री मी लवकरच झोपते.
Teach me the language of rustling leaves, stories that linger on the breath of the breeze.
आणि तुम्हाला खरं सांगू का, जी आपली दिवसभर धावपळ असते ना, ते शेकडो कामं आपल्या आपल्या मागे असतात आणि ती कामं कधीच संपणार नसतात, जबाबदाऱ्या कधीच संपणार नाही. पण जोही वेळ आपण स्वतःला देतो, आता माझा वेळ सकाळचा आहे, कोणाचा दुपारचा असेल, कोणी रात्री 6चा असेल, कोणी रात्री झोपताना असेल, सगळ्यांची वेळ वेगवेगळी असते हं. पण जोही वेळ आपण स्वतःला देतो ना, त्यामुळे आपली जी ग्रोथ होते, जी स्वप्न आपली पूर्ण होण्यासाठी मदत होतात ना, ती वेगळीच अनुभव असतात. आणि हा अनुभव तुम्ही घेऊन बघा आणि मग बघा, जी मनाला शांतता, चिडचिड नाही, छान वाटतं. कितीही कामं असले, कितीही टेन्शन असले तरी रिलॅक्स वाटतं. करून बघा आणि मग मला सांगा.
By nature's hand, each echoing step on the forest floor opens a world through an ancient door. The silence alive, yet bringing sound. In the arms of solitude, I am found. Oh, whispering pines, sing me your tune, caught in the rhythm The stars and the moon. Teach me the language of rustling leaves, stories that linger on the breath of the breeze.
आणि मी तुम्हाला विश्वासाने सांगते, जोपर्यंत स्वतःचे स्मॉल हॅपीनेस आपण जोपासणार नाही, जोपर्यंत स्वतःला 5 मिनिटं देणार नाही, जोपर्यंत स्वतःच्या ग्रोथकडे लक्ष देणार नाही, तोपर्यंत कधीच आपलं पाऊल आपण समोर टाकू शकणार नाही. कारण जेवढं स्वतःला जपू ना, तेवढं आपण समोर जाऊ. आपण दुसऱ्याला जपतो, दुसऱ्याकडे बघतो, तू काय खाल्लं रे, तू काय नाही खाल्लं रे. स्वतः कधी हा विचार केलाच नाही. कधी आरशात पाहून स्वतःला विचारलं, तू आज केव्हा स्वतःकडे बघितलंस गं, किंवा 5 मिनिटं तू स्वतःसाठी दिलीस का? कधी विचारून बघा आणि स्वतःलाही सवय लावा. जोपर्यंत ही स्वतःला सवय लावणार नाही, तोपर्यंत आयुष्यात कधीच प्रगती आपण करू शकणार नाही.
Soft strums of the warm acoustic guitar blend with the gentle sound of the waves crashing against the shore. A serene melody weaves through the breeze, creating a soothing rhythm that mirrors the ocean's ebb and flow. The sound of distant gulls and the rolling tide add layers to the tranquil soundscape of this coastal escape.
मी काहीही मोठं केलेलं नाही. मी फक्त माझी एक छोटी सवय बदललेली आहे आणि त्या सवयीने माझं आयुष्यच बदललं. तर बघा मैत्रिणींनो, माझ्या या सवयीमुळे माझं आयुष्य बदललं आणि ही सवय माझी पॉझिटिव्ह थिंकिंगची, ब्रह्मवेळेत उठण्याची, यामुळे माझं आयुष्य बदललं. तुम्ही तुमच्या अशाच छान सवयीमुळे, स्वतःच्या स्मॉल हॅपीनेसमुळे स्वतःला बदलू शकता. माझा विश्वास, हा माझा विश्वास आहे. जर मी बदलू शकते तर तुम्ही तर नक्कीच बदलू शकता आणि याच कारणाने आपण स्वतःला डेव्हलप करू शकतो. अशीच स्वतःची काळजी घ्या, आनंदी राहा.